श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बघा मित्रमैत्रिणींनो, 30 मार्चला म्हणजेच रविवारी या दिवशी आलेला आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडवा हा सण जो आहे तर तो 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली ती पाडव्याच्या दिवशी आणि पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणूनच नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुढीपाडवा साजरा केला जातो. या गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वातील तेज तत्व आणि प्रजापती लहरी ह्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये उत्तेजित होतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण या दिवशी जास्तीत जास्त संचित करायचा प्रयत्न करत असतो आणि म्हणूनच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण काही प्रभावी उपाय सेवा जर केले तर त्या उपायातून आपल्याला या दिवसाचं महत्त्व हे प्राप्त होत असतं. गुढीपाडव्याच्या दिवशी गुढीची पूजा करून काही महत्त्वाचे उपाय सेवा देखील केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे, कारण रविवारी गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही काहीच नाही केलं तरी देखील चालेल, परंतु तुम्हाला हे एक फूल जर तुम्हाला कुठे मिळालं तर ते अजिबात सोडू नका. घरात यामुळे अखंड लक्ष्मी नांदेल आणि आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. 7 पिढ्यांचं जे काय दुःख, दारिद्र्य, गरिबी आहे तर हे नष्ट होईल. तर असं हे फूल कोणतं कोणतं आहे बघा, त्या फुलांचं आपण काय करायचं आहे आणि कुठे ठेवायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, हा उपाय तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासनं ते संध्याकाळपर्यंत तुम्हाला जेव्हा कधी वेळ मिळेल, जेव्हा शक्य होईल त्या वेळेमध्ये तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपाय त्या वेळेमध्ये करायचा आहे. गुढीपाडव्याचा दिवस हा माता लक्ष्मीच्या सेवेसाठी आणि भगवान विष्णू देवांच्या सेवेसाठी, त्याचबरोबर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी अतिशय अत्यंत खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि हा उपाय देखील आपल्याला खरं तर लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठीच करायचा आहे, कारण गुढीपाडवा हा दिवस 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे हे अतिशय शुभ आणि महत्त्वाचं मानलं जातं. त्याचबरोबर या दिवशी नवीन उद्योग, व्यवसाय, धंदा सुरू करणे किंवा एखादी नवीन गोष्ट खरेदी करणे देखील अतिशय शुभ मानलं जातं. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो, सेवा करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात. त्या उपायांचा देखील आपल्याला फायदा होत असतो. त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ जे आहे तर ते मिळत असतं. जर तुमच्या घरामध्ये सतत पैशांच्या आर्थिक समस्या येत असेल, अडचण येत असेल, आलेला पैसा जो आहे तर तो या ना त्या कारणाने खर्च होत असेल, म्हणजेच काय तर घरामध्ये पैसा टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून पैसा हा बाहेर निघून जात असेल, खूप प्रमाणामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला मेहनतीला म्हणावं तसं यश मिळत नसेल किंवा पैसा आपल्या घरामध्ये येत नसेल तर तुम्ही हा जो उपाय आहे तर तो आवश्यक करून बघा. हा उपाय केल्याने घरातील सर्व आर्थिक समस्या, अडीअडचणी, अडथळे जे आहेत तर ते दूर होतात. त्याचबरोबर कर्ज असेल तर त्या कर्जातून आपली मुक्तता होते. आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश हे मिळत असतं आणि सोबतच या उपायाने घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य ही कायम टिकून राहतं. आपल्या वास्तुशास्त्रामध्ये अशी काही अनेक झाडे सांगितली गेली आहे की त्यामध्ये साक्षात भगवान देवी देवता निवास करत असतात आणि म्हणूनच विशेष स्थितीवर तिथीवरती आपण त्या झाडांची पूजा करत असतो किंवा फुलेही देवांना अर्पण करत असतो. तर असेच एक लक्ष्मीप्रिय फूल आहे ते म्हणजे गोकर्णाचं फूल. कारण वास्तुशास्त्रात गोकर्णाचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचं प्रतीक मानलं जातं. म्हणूनच गोकर्णाच्या फुलाचा उपयोग देवाधिदेव महादेव आणि भगवान विष्णुदेव, माता लक्ष्मी, पार्वती आणि देवी दुर्गा देवीच्या पूजेमध्ये हा गोकर्णाच्या फुलाचा अवश्य उपयोग केला जातो. गोकर्ण फुलाचे फायदे अनेक आहेत, आपल्या शास्त्रामध्ये सांगितले गेले आहेत. गुढीपाडव्याच्या दिवशी घरामध्ये या गोकर्णाच्या फुलाचा उपाय केल्याने आपल्या घरामध्ये एक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. त्याचबरोबर माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते आणि कुटुंबामध्ये सुख समृद्धी नांदत असते. आता धर्मग्रंथानुसार गोकर्णाच्या फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावाने देखील ओळखलं जातं. गोकर्ण हे धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे हे फूल घरात आणल्याने आर्थिक समृद्धी वाढत असते. गोकर्णाचं फूल हे खूप म्हणजे खूप शुभ मानलं जातं आणि या फुलामुळे घरामध्ये सुख शांतीचे वातावरण निर्माण होते. त्याचबरोबर या दिवशी हा उपाय केल्याने भगवान विष्णू देवांची आपल्या कुटुंबावरती विशेष अशी अखंड कृपा होते आणि माता लक्ष्मी देखील आपल्या कुटुंबावरती प्रसन्न होते.
हा उपाय करण्यासाठी आपल्याला 5 गोकर्णाची फुलं लागणार आहेत. ही फुलं घेताना जी निळ्या रंगाची फुलं असतात तर ती आपल्याला घ्यायची आहे. यामध्ये पांढऱ्या रंगाची देखील फुलं असतात, परंतु उपाय करण्यासाठी आपल्याला निळ्याच रंगाचं गोकर्णाचं फूल जे आहे तर ते फूल घ्यायचं आहे. यासोबतच आपल्याला 5 कवड्या देखील घ्यायच्या आहे. जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला ह्या 5 कवड्या ज्या आहेत तर त्या मिळून जातील. त्या 5 कवड्या आणि ती 5 गोकर्णाची फुलं तुम्हाला घ्यायची आहे. हा उपाय आपण आपल्या देवघरासमोर बसूनच करायचा आहे. त्यामुळे सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा लावून घ्यायचा आहे, धूप लावून घ्यायचा आहे आणि तुम्हाला वातावरण अगदी हे प्रसन्न करायचं आहे. यानंतर त्या 5 कवड्या आणि ते 5 फुलं तुम्हाला एका तामणामध्ये घ्यायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करत असताना ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर तुम्हाला एक लाल रंगाचा छोटासा कपडा जो आहे तर तो कोरा कपडा घ्यायचा आहे. हा कपडा देखील तुम्हाला नवीनच घ्यायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण देवांना देखील नवीन वस्त्राची खरेदी करत असतो आणि हा उपाय सुद्धा आपल्याला करण्यासाठी एक छोटासा नवीन लाल कापड जे आहे तर ते घ्यायचं आहे. ते वस्त्र आपल्या देवघरासमोर तुम्हाला अंथरून घ्यायचं आहे आणि यानंतर ही 5 गोकर्णाची फुलं तुम्हाला त्यावरती ठेवायची आहे आणि त्या 5 पिवळ्या कवड्या ज्या आहेत तर त्या तुम्हाला त्यासोबतच ठेवायच्या आहे. यानंतर त्या कवड्यांवरती आणि त्या फुलांवरती तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि धूप दीप ओवाळून घ्यायचा आहे. दिवा लावताना मात्र तुपाचा दिवा लावायचा आहे, कारण आपण हा उपाय आपल्या घरामध्ये धनप्राप्ती व्हावी, लक्ष्मी प्राप्ती व्हावी त्यासाठी करत आहोत. म्हणून लक्ष्मी प्राप्तीसाठी तुपाचा दिवा जो आहे तर तो खास मानला जातो, म्हणून आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. त्यानंतर धूप दीप आपल्याला ओवाळून घ्यायचा आहे आणि यानंतर तुम्हाला त्या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या लाल कपड्यामध्ये बांधून त्याची एक पोटली तयार करायची आहे. यानंतर ती पोटली आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि 11 वेळा महालक्ष्मी अष्टकम पठण करायचं आहे. यानंतर त्या दोन्ही हात जोडून तुमच्या घरातील आर्थिक समस्या ज्या आहेत, अडचणी ज्या आहेत तर त्या दूर होण्यासाठी घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर्य हे कायम टिकून राहावं यासाठी माता लक्ष्मीला आणि भगवान विष्णू देवांना मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर ती पोटली काही वेळासाठी तुमच्या देवघरामध्ये माता लक्ष्मीच्या फोटो समोर ठेवायची आहे. फोटो असेल, मूर्ती असेल, तुम्हाला तिची ठेवायची आहे. आणि यानंतर सायंकाळी तुम्हाला काय करायचं आहे, आपण जी गुढी उभारलेली आहे तर सायंकाळी ती गुढी खाली उतरवली जाते तर त्या गुढीला कडुनिंबाची देखील पानं लावलेली असतात, डहाळी लावलेली असतात. तर आपण गुढीला लावलेली होती तर त्यातील 3 पानं कडुलिंबाची तुम्हाला काढायची आहेत आणि ती कडुलिंबाची पानं देखील तुम्हाला त्या पोटलीमध्ये आवर्जून टाकायची आहेत. 5 कवड्या, 5 गोकर्णाची फुलं आणि 3 कडुनिंबाची पानं असे त्या पोटलीमध्ये तुम्हाला पुन्हा बांधून घ्यायचे आहेत. आणि ही ती पोटली तुम्हाला तुमच्या पैशाच्या ठिकाणी म्हणजेच काय तिजोरीमध्ये, गल्ल्यामध्ये किंवा जिथे कुठे तुम्ही तुमचे दागदागिने पैसे ठेवत असाल तिथे तुम्हाला ठेवायचे आहे. वर्षभर ही पोटली तिथेच तुम्हाला राहू द्यायची आहे. तुम्ही स्वतः हा चमत्कार बघू शकता. तुमच्या घरात कितीही मोठ्या पैशांच्या अडचणी असेल तर त्या 100% दूर होतील. या तिन्ही वस्तू लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाच्या आणि महत्त्वाच्या मानल्या जातात. आपण गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तांवरती कवड्यांची खरेदी करत असतो. कवड्या ह्या लक्ष्मीकारक मानल्या जातात आणि जिथे लक्ष्मी असते आणि लक्ष्मी प्रिय वस्तू असतात तिथे माता लक्ष्मी ही अखंड निवास करत असते. तिथून माता लक्ष्मी कुठेही जात नाही आणि म्हणून आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. त्याचबरोबर तुमचा एखादा धंदा असेल, व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही जी पोटली आहे तर ती ठेवू शकता. यामुळे नक्कीच तुमचा जो व्यवसाय आहे यामध्ये वृद्धी होईल. घरामध्ये जर तुम्हाला सूतक असेल, पिरियड्स असेल तर हा उपाय करू नका. किंवा तुमच्या घरामध्ये आता एखादी स्त्री असेल, तिला पिरियड्स आलेला असेल आणि ही सेवा ती ताई करू शकत नसेल तर घरामध्ये दुसऱ्या कोणी व्यक्तीने केला तरी देखील चालणार आहे. फक्त सूतक असेल तर मग तुम्हाला ही उपाय जो आहे, सेवा जी आहे तर ती करता येणार नाही. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो गुढीपाडव्याच्या दिवशी करण्याचा प्रयत्न करायचा आहे का. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने आवर्जून उपाय करण्याचा प्रयत्न करा. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.